इन्सानियत फाउंडेशन शेवगाव यांच्याकडून सानिया लियाकत शेख यांचे सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन छोटेखानी सत्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व समाज बांधवांना संविधान दिलं, कारण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. दिनांक 12/7/2024 एक संघर्ष कन्या माननीय लियाकत शेख यांची मुलगी ॲडव्होकेट सानिया शेख यांनी LLB पदवी परीक्षामध्ये हायर सेकंडरी क्लासमध्ये गुण मिळवून समाजाचा नावलौकिक मान सन्मानात भर घालून वकील ही पदवी मिळवली. त्याबद्दल इन्सानियत फाउंडेशन शेवगावच्या वतीने सानिया लियाकत शेख व तिच्या पालकांचा शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. सानिया लियाकत शेख यांचं स्वप्न जज होऊन देशाची सेवा करण्याची इच्छा आहे. यासाठी इन्सानियत फाउंडेशन शेवगावच्या वतीनं तिला पुढील शिक्षणात यश मिळविण्यासाठी ईश्वरकडे प्रार्थना केली. उपस्थिती इन्सानियत फाउंडेशनचे इस्माईल भाई शेख, रियाज खान, इरफान पठाण, शाकीर कुरेशी, असलम बाबा शेख, युनुस मुजावर, फिरोजभाई शेख वेल्डर आणि शेवगाव शहर RPI अध्यक्ष निरंजन भाऊ बोरुडे व इत्यादी मान्यवर उपस्थित होते.